राहू दे.
चला पोचलो वावरात आता.
सोडली मी ती
हो सोडली ना होय.
आणि बाद आज बसायला इतकं मस्त होता, पोते होते. सोयाबीन काढायचं आहे का काय, मशीन आली तर सोयाबीनही काढून घेऊ म्हणून पोते आणले होते सोयाबीन काढायला. आणि आज बसायचं टेन्शन नाही राहिलं खळंग धडंगचं, कारण आज गठ्ठाच होता पोत्याचा.
कुकडे गेली?
चला काढा थैल्या बिल्या. ते बांधून नव्हतं आणलं का हो?
कोण कसं
तू जसं काही बिमाराचं तोंड करून राहील. बाबू याला जखम पडली रे, याला जखम पडली.
नाही, चांगलंच नाही लागू राहिलं तो.
कुठे हो?
हो ना, माशा बसून राहिल्या ना. हे हे फर्रेली हे
कुठे पण कायची
बशाची
एक नवा धोंड आला का? ते इकूनही पडली हे हे हिच्यात आहे माझ्या हा तर खड्डा आहे व खोल.
आपल्या माग कोण पाहिजे बाई हो, बैल हात त्याच्या घरी.
ते रक्तावलं की मग बसा दवाखाना करत. पहिले सोय नाही घ्यायची बैलाची. त्याच्या लय हाल झाले म्हणा यंदा पाणी पावसाळ्यात. सोयाबीनच्या गंजीवर झाकण टाकलंच नव्हतं वाटते काल. दळानं बंद तुमचं सोयाबीन हे होते खराब म्हटलं आई.
मशीनचाच मेळ नाही तर काय करावं?
हे सोयाबीनात जाता सरपत काही झाकण टाकत नाही, ताडपत्री काढून ठेवली बाहेर, भेव लागते मग. कारण घर कारण घडी घटका काही हातची नसते आणि तसं पाण्याचंही वातावरण नाही.
उन्हात बसायचं नाही ना, आता थंडी लागते बा.
आता पोचलो निंबाखाली. निंबाखाली पोचता बरोबर तर डायरेक्ट जेवणच करायचं आहे मग. केसही सारे बाहेर येऊ राहिले माझ्या स्टॉलातून, बांधले नाही ना काय नाही. सकाळी धुतले वलेच होते, मला वाटलं सोकणार आहे वावरा लोक जायलो, पण स्टॉल घेतल्यावर कायचे सोकतात केसही बी सारे बिखुरले इकडे
चांगलं नाही लागत म्हणजे म्हणूनच तसं होत असेल की नाही तोंड. तुम्ही म्हणता असं कोण तोंड करतं?
मग सांगत काम नाही, दवाखान्यात नाही नेत काय?
तिकडे.
दवाखान्यात असते का ते?
चुंबई काय केली मग
बसतो बाई
चुंबईवर
हो. आणि ते पाण्याची शिशी तो देणं सोडून हात ठेवा.
ठेवते का उन्हात भरून? या मग जेवण करायला आता वावरात.
कापूस बसून राहिली वाटते.
केस बिसे बांधून घेतले जराशे वले हात ते. चला या मग जेवण करायला. एकदा जेवण करून घेतलं की संध्याकाळ टेन्शन नाही. तर जेवण करायला आणलं आज टमाट्याची चटणी आणि पोळ्या आणि आणला खोबरागडे जांब. भाकर संग खायला लय मस्त लागते. तसं तर काही गोड नाही, फपसा आहे हा, पण भाकर संग लय मस्त लागते. आणि हिरवे कांदे पन्नीत कालचे सात बरं ते काढले नाही अजून, जसेच्या तसेच राहिले थंडीच्यानं. आणि कच्ची गोबी. आणि हे खटलं बसलं इकडे एकांती जेवण करायला. हे बा हे खटलं इकडे, मग खटल्यात मी एकटीच आहो. झालं मस्त जेवण आता. आणि कॅन भरली पाण्याची आणि ते बी या डाल्यात घेतली डुबून, म्हणजे बोंद्रीवली केली की दिवसभर थंड पाणी प्या, कितीही ऊन तपलं तरी थंड पाणी कॅनीत राहतेस. हवा लागत राहिली की थंड पाणी लागत राहते, त्याला लागते गरम हवा आणि पाणी होते मग थंड कॅनीतलं. आणि पराठी इतकी फुटली की लय. आणि मागं घोरायला लागेल हात, तुरीतही रोटर मारा लागते, याच्यातही रोटर मारा लागते, पण घोर असा व्हायला की रस्ते बरोबर नाही. थोडे बरोबर झाले पण ट्रॅक्टरवाले याले भेतात. आणि पराठी पा किती फुटली तरी हे एवढे तास इकडले याचेलाच आम्ही पाण्याच्या पहिले, तर एवढे काय इकडे काही एवढी जास्त नाही फुटेल, तिकडे लयच फुटेल आहे जिकडे आम्ही येचू राहिलो. तिकडून मोकळ्या जागेतून पुढे नेऊन ठेवू का हे कपडे?
ठेव जा.
हा
ठेव ना.
या दोघी मायले की आल्या की नाही काय माहीत आज. काल भल्या बेदम झाल्या. आणि इकडून पुढे नेऊन ठेवतो मी. एक वटी भरली पाहिजे अशी कपडे आणि पाण्याची बॉटल, म्हणजे पाणी म्हणजे वटी भर वटी टाकली की पाणी प्यायला पाहिजे आणि वटी टाकता आली पाहिजे. असं डाबरीत नेऊन टाक नेऊन ठेवतो मी हे सगळं. पराठी पा किती फुटेल आहे दाखवत तुम्हाला. आणि पाण्यानं असा कापूस लोंबला नाही येसता येत ना काही, कोणचं बोंड घ्यावा तेच नाही समजत, पण आता तरी येचा लागते. हे आणखी मंदातून दाखवतो तुम्हाला. पराठी फुटेल यातच तर अर्धा टाइम जाते, इकडून जा तिकडून जा रस्त्यानं, रस्ते नाही ना फसते नाही. अति ठेवतो आता हे कपडे आणि बॉटल. अति हे लोक तहान लागते आणि वटे भरतात, म्हणजे आज गठोडे सगळे डाबरीतच होतात. आणि हे पा पराठी, मग वटीचं फडकं, मग वटीचं फडकं याच्यात पडलं का कुकडे पडलं आता मला काही ध्यान नाही, याच्यात तर नाही, पण तरी जातो आता मी पायात पायात वटीचं फडकं. आज क कापसाचे फडके इकडे आणता आणता डाबरीत वटीचं फडकंही कुठे पडलं काय माहीत. आता संध्याकाळी समजीन की वटीचं फडकं मा खांद्यावर होतं ते कुठे पडलं.
दोन आणले होते बाई नाही होते.
मग खांद्यावरच होतं, पण आता एवढं बॉटल आणि हे कपडे फडके कापसाचे घेऊन आली तर कुठे पडलं काय माहीत, पण संध्याकाळी बरोबर व्हिडिओ कट करताना दिसते की कुठे पडलं म्हणून. तर पहिल्या वट्या टाकल्या, आता एक एक वटी झाली सगळ्याची, टाकला आता एक एक वटी झाली सगळ्याची. ना तर सगळं या डाबरीतच आहे. संध्याकाळला गठोडे न हे न ते. पहिली वटी झाली की झालं पाणी, पाणी पाणी प्यास लागते. पहिली वटी झाली की किती वट्या टाका पण पाणी प्या. आज पाणी ठेवायला अशी दाट सावली नाही, कारण की डाबरीत लय पतली आहे पराठी, पराठी पतली तर सावली कुठची येईन. पाणी पण थंडगार आहे. झाली सुट्टी, गठोडे बांधणं चालू आहे. दुपारपासून अजून पाणी नाही पेलो. पहा कापूस खडखड व्हायला नाही रा, बांधताय नाही येऊ राहिला आणि वटीतही नाही राहू राहिला.
अ बंट्या
आणि या गठोड्यात काही माई वटी मावत नाही, माई वटी टाकायला लागते आता डाबरीत. एक गठोडं झालं ती, चला मग आता डाबरीत कापूस टाकायले.
तुम्ही तिली तिली तयारी
हे पा माई वटी कशी भरली, एकदम फुला फुल. पराठा अशा आहात की चालता येत नाही पराठा इथून, कापूस सांडायचा भेव लागते. आणि आज इथले चार गठोडे आणि आज बैलाले गवत, आज सगळं शांततेनं काम आहे. आणि चालली आता बंडी जुतणं. चला बंडीत बसायची तयारी झाली आता सगळी.
अटी या तुम्ही इकडून.
कॅन बांधली नाही का?
अ मा पाय थांबाव भाई, मी पडी.
आणि आज लय दिवसानं असा मेळ आला की मी इकडून जाता चालली रथात बसून, नाही तर बस तिकडून येता या रथात बसून, इकडून जाता जा पैदल.
आता तिकडून क्या नाही का पाय
आज जरासा पायाला आराम होणार आहे.
नाही सेल्फी तिथं म्हटलं
सोयाबीन काढायला काही मशीन आली नाही, चाललो मग कापूसच
मांडे अटी
नाही, तिकूनच घरूनच वटी बांधून येते.
घेऊन घरी.
बांधून येते.
वावरात तुम्हाला सोयाबीनची गंजी दाखवायचं ध्यानच नाही राहिलं, तर मग आता सांगून घेऊ राहिले की सोयाबीन बियाबीन काही काढलं नाही, कापूसच चाललो आज घरी घेऊन, कारण की मशीनच आली नाही.
तोंडाला कानाच्या इथं दोनच त्याच्या काय वावरातलं काम करते का?
आता बर इकडे घे.
मागं घेऊन तू बैल मग मग काय तर मोठमोठे वाहनात
अजूनही फसाफशी चालू आहे का? हा, अजूनही फसाफशी चालू आहे. ट्रॅक्टरची टाली फसली पुढे आणि आमची बंडी चालली आता वरून.
अबे अटी घे, अटी तटी ऊट लाग डाळ लागते ना तटी. असा इकडे घे आता बर.
अजूनही रस्ता जामच आहे, टाल्या फसल्या, बंडे बी हात. हे बंडी फसली आहे ती व म्हणून
बंडी त्यानं झाले ते
कोणाची आहे काय जाणते.
गडंबुवाची.